नमस्कार, चला आज आपण करू त्या वाळवणीचा पदार्थ, तो म्हणजे बटाटा चिप्स. एकदम पांढरे शुभ्र होणारे आहेत बरं का. पाहताना एकदम पांढरे शुभ्र होतात आणि वर्ष ते दीड वर्ष हे छान टिकतात. तर आज आपण पाहणार आहोत 7 किलोचे बटाटा चिप्स. चला तर मग लगेचच सुरुवात करू. त्या बटाटा निवडण्यापासून ते तळण्यापर्यंत तुम्हाला काय काय करायचे सविस्तर. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला बटाटा कोणता निवडायचा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, बटाटा शक्यतो नवीन घ्यायचा, त्याच्यामुळं काय होतं बटाटा पांढरा शुभ्र भेटतो. तर पहा इथं मी 7 किलो इतके बटाटे घेतलेले आहेत, एकदमच मोठे नाहीत, साधारण आहेत. तर या पद्धतीचे स्वच्छ एक 2 वेळेस धुवून घेतलेले आहेत, म्हणजे 15 मिनटं पाण्यामध्ये ठेवायचे, त्याच्यानंतर स्वच्छ धुयाचे, म्हणजे जे माती वगैरे असेल तर व्यवस्थित हे निघून जाते. नंतर काय करायचं आहे आपल्याला, याची साल काढून घ्यायची आहे. तर पहा नवा बटाटा असल्यामुळे साल खूप पातळ अशी असते, त्याच्यामुळं आपला बटाटा हा वाया जात नाही जास्त. हा नवा बटाटा असल्यामुळे याला स्टार्च खूप जास्त असते, पण आपण नेहमी याला धुवत राहू, जसं आपण किसून घेऊत ना तसं धुवत राहू, त्याच्यामुळं काय व्यवस्थित हे आपले चिप्स तयार होतील. तर पहा या पद्धतीने आपल्याला सर्वही बटाट्याचे जे वरच्या साली आहेत ना त्या काढून घ्यायच्यात आणि बटाटा हा खुला कधीही सोडायचा नाही. जेव्हा आपण साल काढतो लगेचच पाण्यामध्ये सोडायचा आणि हवा लागू द्यायची नाही, नाहीतर बटाटा हा काळा पडतो. तर पहा पूर्णपणे आपले बटाटे किसून झालेत. एक मी मोठं पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये बटाटे घालून घेतलेत. बटाट्याच्या वर येईल इतकं पाणी घातलेलं आहे, पाणी कधीही कमी घालायचं नाही. आता पहा एकदम पांढरं शुभ्र पाणी आहे, त्याला स्टार्च वगैरे नाहीत. अजून एकदाच आपण पाण्याला त्या बटाट्याला धुवून घेणार आहोत. आता काय करायचं आहे आपल्याला, किसून घ्यायचं आहे. तर एक किसणी घ्या आणि किसणीच्या खाली सुद्धा पाणी घ्यायचं आहे बरं का. जेव्हा आपण किसूत ना तर हे बटाटे जे की आपली चिप्स निघतात ना ते पाण्यामध्येच पडले पाहिजेत, त्याला हवा लागली नाही पाहिजेत किंवा बाहेर आपण किसायचे नाही. तर या पद्धतीने आपल्याला त्या पाण्यामध्येच किसायचे, जेणेकरून हे काळे पडणार नाहीत. तर पहा एक बटाटा घेतला आहे मी, तर या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला जाडीचा नाही किंवा जास्त आपल्याला एकदम पातळही करायचे नाहीत, नाहीतर चिप्स एकदम पातळ केले ना तो खूप लवकर तेलामध्ये टाकल्या ना तर लाल व्हायला लागतं, त्याच्यामुळं हलक्या जाडीचे मी करत आहे. तर पहा या पद्धतीचे एका बटाट्याचे चिप्स आहेत, तर या पद्धतीचे करून घेतलेत, फार जाड नाहीत आणि फार पातळही नाहीत, तर या पद्धतीचे आहेत. तर आपल्याला सर्वही असेच करायचेत. तर पहा पाण्यामध्ये हा बटाटा आपण एकच बटाटे चिप्स करून घेतलेत, लगेचच तो बटाटा काढायचा आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये घालून घ्यायचा. याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, जसे आपण बटाटे किसूत ना तसं याला पाणी बदलायचं आहे. एक किंवा दोन बटाटे आपण किसून झाले की लगेचच पाणी बदलायचं, पाणी हे टाकून द्यायचं, दुसरं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये किसायला सुरुवात करायची. त्याच्यामुळं काय होतं, याचं जे स्टार्च आहे ना पूर्णपणे निघून जातं आणि बटाटे एकदम आपले हे बघा कमी स्टार्चचे आपले एकदम स्वच्छ पाणी झालेलं आहे. हे पातेल्यामध्ये मी काढून घेतलेत पूर्णपणे. तर या पद्धतीचे आपल्याला करून घ्यायचे आहेत, आपल्याला धुण्याची सुद्धा गरज नाही नंतर, इतके हे स्वच्छ झालेले आहेत. आता याच पद्धतीने आपण सर्वही करून घेतलेले आहेत. तर काय करायचे, आपले बटाटे पहा एका पातेल्यात येत नव्हते म्हणून मी दोन पातेल्यात करून घेतलेले आहेत. याला सुद्धा पाण्याच्या बाहेर अगदी काढायचंच नाही. जेव्हा चिप्स आपले तयार झाले ते आपण बाहेर काढूत. आता मी काय केलेत, अगदी लहान लहान जे निघतात ना चिप्स, आपण सुरुवातीला जे टोक असते ना ते काढलेलं काय केलेलं आहे त्याचं अजून एक पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहे. त्याच्यामुळं काय होईल, हे व्यवस्थित शिजल्या जातील. थोडेसे जाडसर असतात, त्याच्यामुळं मी काय केले, ज्याचा शेप बरोबर आला नाही ना ते असे बाजूला ठेवलेले आहेत. एकदम जाड येतात, त्याला एका वेळेला शिजूत. हे एकसारखे झालेत त्याच्यामुळं याला एका वेळेला शिजूत. आता काय करायचं आहे आपल्याला, याला सुद्धा एक 2 ते 3 वेळेस स्वच्छ असं धुवून घ्यायचे. आता धुतलेलेच आहेत पूर्णपणे, याला स्टार्च नाही आहे. पण काही वेळेला काय होतं, बटाटा खूप नवा असल्यामुळे खूप जास्त स्टार्च राहतं, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं याला, जोपर्यंत हे पहा एकदम स्वच्छ होणार नाही ना तोपर्यंत. तर पहा आपण हे बटाटा एकदम स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि एका कढईमध्ये मी घालून घेतलेले आहेत. दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, तर आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचे. तर पहा एकदम स्वच्छ असं आपलं हे पाणी झालेलं आहे, स्टार्च याच्यात कुठंही राहिलेला नाही आहे आपल्या चिप्समध्ये. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये घालायची आहे तुरटी. तर मोठं पातेलं आहे ना त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण घालून घेणार आहोत. तर मोठ्या पातेल्यात मी मोठा 1 चमचभर घातलेला आहे आणि जी कढई आहे ना त्याच्यामध्ये अर्धा चमच आणि अजून थोडंसं कमी वाट लागलं ना याच्यामध्ये अजून अर्धा चमच घातलेला आहे. एकंदरीत काय 7 किलोला मी 2 चमच इतकी तुरटी ही घालून घेतलेली आहे. आता पहा तुरटी घातल्याच्या नंतर आपल्याला 10 मिनिट याला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटामध्ये हे एकदम छान सेट होतात. तुम्ही हवं तर रात्रीच्या वेळेला करून सकाळीसुद्धा उकडायला घेतल्या ना तरीही चालतील, पण आपले स्टार्च बिलकुलही राहिलेलं नाही, चिप्स एकदम तयार आहेत. तर त्याच्यामुळे मी इथं बाजूला ठेवलेलं नाही आहे. तर पहा आता इथं पातेलं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतले, अर्ध पातेलं इतकं पाणी घातले. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, तर अर्धा चमचच मी मीठ घातले. काही वेळेला काय होतं, मीठ थोडंसं जास्त झालं ना, जेव्हा आपण तळतो तेव्हा एकदम खारट लागतं, त्याच्यामुळे मी अर्धा चम्मच मोठा आहे तो इथं घालून घेतला आहे. पाण्याला छान दणदणीत उकळी फुटू द्यायची आहे आणि नंतर आपल्याला जे चिप्स आहेत ना ते अगदी पाण्यामधून काढायचे आणि लगेचच जे गरम पाणी उकळायला ठेवले ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता किती घालायचे, आता 7 किलोचे आहेत तर मी 2 वेळेस असं करणार आहे. तर पहा आता जिथपर्यंत मावतील ना पाण्यामध्ये जिथपर्यंत येतील तिथपर्यंतच घालून घ्यायचे, एकाच वेळेला जास्त घालायचं नाही, नाहीतर खूप वेळेला काय होतं दाटल्या जातात पातेल्यामध्ये आणि एकदम त्याचा लगदा होतो. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला एकदम मोकळी असे ते शिजले जावे इतक्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. तर अर्ध्या प्रमाणात मी घातलेले आहे, अर्ध्या प्रमाणात आपण नंतर घालू. तर पहा आता याच्यावर काय करायचं आहे, अर्धवट प्लेट ठेवायची, थोडीशीही उघडी राहिली पाहिजेत आणि याला जोपर्यंत शिजणार नाही ना तोपर्यंत झाकून ठेवायचे 7 ते 8 मिनिट किंवा 10 मिनिट. आणि गॅस हाय हीटवर ठेवायचा. पाणी जेव्हा आपण उकळायला ठेवलं तेव्हापासून हाय हीटवर ठेवायचा. पहा आता एक मी इथं तुम्हाला दाखवते, आपल्याला एक त्याच्यातला चिप्स उचलायचा आहे बटाट्याचा आणि त्याला आपण फाडून बघूत, म्हणजे या पद्धतीचं करायचं आहे. एकदम आपल्याला शिजूनही जाऊ द्यायचा नाही किंवा कच्चाही राहू द्यायचा नाही, थोडंसं त्याच्यामध्ये रग असली पाहिजे. तर पहा जेव्हा आपण हे चिप्स हातामध्ये घेतोय ना तर असं आपण जसा कागद फाडतोय ना अगदी त्या पद्धतीचं आपल्याला फाडून घ्यायचं आहे त्याला. तर पहा त्याचे 2 तुकडे होत आहेत, थोडंसं अगदी ते शिजून पण गेलेला नाही आहे आणि कच्चा पण राहिलेला नाही. आपल्याला 80% हा शिजून घ्यायचा आहे. आता 80% शिजून झाल्याच्या नंतर या पद्धतीने आपण एका झारीनी चाळणीवर काढून घ्यायचा किंवा प्लेटवर काढून घ्यायचा, पाणी त्याच्यात अजिबात राहू द्यायचं नाही. तर पहा या पद्धतीने आपण पूर्णही बटाटे हे चिप्स बाजूला काढून घेतलेत. आता काय करायचं आहे, एक कॉटनचा कपडा घ्यायचा, कॉटनच्या कपड्यावर ही व्यवस्थित पैस करायची. सुरुवातीला एका ठिकाणी ठेवू नका, जेव्हा आपण टाकतोय ना तेव्हा हलकेसे थोडेसे पैस करायचे, जेणेकरून काय होतं हे जास्त शिजत नाहीत. नाही तर एकाच वेळेला एका जागी तुम्ही असे जर ठेवले ना प्लेटमध्ये किंवा चाळणीमध्ये तर ही शिजायला लागतात. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला लगेचच पैस करून घ्यायची, याला वाळत घालायचे. आता मी इथं घरामध्ये फॅनच्या हवेखाली वाळत घालत आहे. तर या पद्धतीने आपल्याला जेव्हा उकडून घेताय ना तुम्ही तेव्हा लगेचच आपल्याला याला वाळत घालायचे आहेत, पैस करून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने मी पूर्णपणे हे असेच पैस करून घेतलेत. एकमेकांच्या थोडंसं दूर ठेवायचे म्हणजे व्यवस्थित अशी वाळल्या जातात, लवकर वाळल्या जातात. आता पहा या पद्धतीने आपण याला वाळत घातलेलं आहे. असंच राहिलेली बॅचसुद्धा आपण अशीच ही वाळू घालणार आहोत. उकडून घ्यायची. शिजलाय कसा पाहायचा ते सुद्धा सांगितले तुम्हाला. फाडून घ्यायचा आणि समजायचं की व्यवस्थित फाडला गेला की शिजला येतो. 80% हे शिजून घ्यायचं आहे. तर पहा एक दिवस छान फॅनच्या वाऱ्याला वाळले का तर असे दुमडायला लागतात. मग एक दिवस आपल्याला काय करायचे, याला उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत. तर पहा आपण केलते तेव्हा किती जास्त झालते आणि आता एकदम कमी झालेले आहेत, असेच होतात. आता काय करायचं, याला असं वाळू घालून एक 2 दिवस आपल्याला या पद्धतीने वाळू घालायचे. एक दिवस फॅनच्या हवेखाली मी वाळत घातले होते, एक दिवस वरती उन्हाला वाळू घातले होते. आता हे तयार झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचे, तुम्हाला मी तळून दाखवते. तर तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं का हे चिप्स त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता हे काळे पडत नाहीत किंवा तेलामध्ये टाकले का करपतसुद्धा नाही. तर एकदम छान आणि परफेक्ट हे झालेले आहेत, कडकसुद्धा होत नाहीत, एकदम ठुसूळ असे होतात. तर पहा एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. तर या पद्धतीचे हे चिप्स नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि 1 ते 1.5 वर्ष याला काहीही होत नाही, जाळी लागत नाही. याला छान वाळत घालायचं, वाळत घातलं का जाळी लागत नाही. तर या पद्धतीचे एक वेळेस नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.